पडेल यांच्या वरती जर रुपेश बोनिवले ते वरती जर होते जर श्रीराम प्रसाद कुमार विराज पवन शर्मा ने बोनी उरली बिंदोर ची प्रेक्षणीय शरद जमले आणि पुन्हा एकदा जरा बिंदोर भेटला का जय मसाबा प्रसाद जय शिंदे माझे सोमनाथ शेर पवार आणि गाड्या सुटलेल्या बघा सुंदर गाड्या पळतोय इकडा मथूर पळतोय आणि पुढे पुष्पा पळतोय सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत बघावर गाडी कशी असतो आणि निर्विवाद वर्चस्व आता आलेला शर्ती मध्ये उजवी साईड विजय धन्यवाद उजवी साईड मथुर विन मथुर कर्तव्य प्रसन्न पंढरीनाथ शांता पवार मोठे भेंगार आणि अर्जुन संदीप पावशे डायगर गुलाबाचे बिंदूचे मानकर दोनशे रुपये धन्यवाद आणि खुश खबर पुन्हा एकदा बिंदू नव्हता सुंदर अशी गाडी पळाली आली सिंड्रा मध्ये सोमनाथ शेर अंबरनाथ साईड उजवी दोन मध्ये अकरा हजार स्वतः वेळ होते त्यांना या ठिकाणी जोड झाले प्रसन्न श्री स्वामी समर्थ धाकटा कांदा यांना सुंदर अशी गाडी पळाली आली डावीला पळाला गोळकरांचा सर्जा आणि उजवीला पळाला एक हजार एक वेळा मथुर